शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजू परब यांनी सावंतवाडी तालुक्यातील मळेवाड येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मोठा धक्का दिला आहे. संजू परब यांच्या नेतृत्वाखाली मळेवाडमधील शेकडो प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी उबाठा गटातून शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यामुळे मळेवाडमध्ये उबाठा गटाच्या संघटनात्मक बांधणीत मोठे खिंडार पडले असून आता रोज प्रवेश होतील व सर्वत्र भगवा फडकणार असा विश्वास संजू परब यांनी यावेळी व्यक्त केला. माजी मंत्री तथा आमदार दीपक केसरकर यांच्या कार्यालयात हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. मळेवाड येथील सोसायटीचे chairman Prakash Parsekar, vice chairman Prakash Raut यांच्यासह सोसायटीचे संचालक गोविंद मुळीक, गोपिका रेडकर, अर्जुन तेली, धाकू शेळके, देऊ शिरसाट, रवींद्र तळवणेकर, दाजी पारसेकर, दाजी गावडे, एकनाथ गावडे, दत्ताराम मुळीक यांनी संजू परब यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. याशिवाय उबाठाचे युवासेना उपजिल्हा प्रमुख सतीश नाईक, विभाग प्रमुख दाजी रेडकर, महिला उपतालुका प्रमुख साधना कळंगुटकर, ग्रामपंचायत सदस्य अर्जुन मुळीक आदींसह शेकडो कार्यकर्त्यांनी शिवबंधन बांधले. प्रवेशावेळी जिल्हाप्रमुख संजू परब यांनी उपस्थितांना संबोधित केले. ते म्हणाले, आता रोज प्रवेश होणार आहेत. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत निवडणुकीत पूर्ण ताकदीने लढून भगवा फडकवायचा आहे. तुम्ही निश्चिंत राहा, मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या पक्षप्रवेश सोहळ्याला शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख अशोक दळवी, तालुका प्रमुख नारायण उर्फ बबन राणे, परीक्षित मांजरेकर, भारती मोरे, शर्वरी धारगळकर, गजानन नाटेकर आदींसह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सन्माननीय दीपक केसरकर यांच्या नेतृत्वाखाली मळेवाड, कोंडुरा आणि साटेली गावातील उबाठाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, मळेवाडचे सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन आज केसरकरांच्या नेतृत्वाखाली विश्वास ठेवून त्या शिंदे गटामध्ये प्रवेश करत आहेत. एक जिल्हा प्रमुख म्हणून मी त्यांचे मनापासून स्वागत करतो. त्यांच्या मागे आम्ही तालुका प्रमुख असतील, अशोकजी दळवी असतील, आम्ही त्यांच्या मागे त्यांच्या प्रत्येक संकटात आम्ही त्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहू असे आम्ही त्यांना सूचित करतो, त्यांना ग्वाही देतो. आणि येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा ज्या ग्राम ग्रामपंचायती असतील त्यामध्ये जो जो सपोर्ट त्यांना लागेल, जी जी ताकद त्यांना लागेल, एक जिल्हा प्रमुख या नात्याने मी त्यांना ती देईन आणि दिलेले आश्वासन निश्चितपणे पूर्ण करेन. आणि जी काही विकास कामं असतील या भागातील ती सुद्धा निश्चितपणे केली जातील. सन्माननीय केसरकर साहेबांनी गेल्या पाच वर्षात अडीच हजार कोटीची कामं या मतदारसंघात केलेली आहेत, त्याचा त्यांनी वाहवा केला नाही. पण जर तुम्ही बघितले तर अडीच हजार कोटी, तुम्ही जर रस्ते बघितले, या मतदारसंघाचे रस्ते कुठेच नाही.
एवढं काम दीपकभाईंनी केलेलं आहे, पण त्यांनी कधी मोठेपणा घेतलेला नाहीये. त्याच्यामुळे मी तुम्हाला आश्वस्त करतो की तुम्ही जो विश्वास दाखवला तो तुमचा निश्चितपणे सार्थ ठरेल. आज तुमचा प्रवेश आहे आणि दोन दिवसांनी प्रवेश आहेत. आता रोज आठवड्याला एक दोन एक दोन प्रवेश होत राहतील आणि येणाऱ्या जिल्हा परिषदा आपल्याला लढवायच्या आहेत, सर्व जिल्हा परिषदा लढवायच्या आहेत. त्याच्यामुळे आपण ताकदीनिशी उतरू. निश्चितपणे सांगतो, तुमचा जो मळेवाड जिल्हा परिषद आहे ती निश्चितपणे तर शिवसेनेचा जिल्हा परिषद सदस्य होईल आणि दोन्ही पंचायत समिती असतील त्या शिवसेनेच्याच होतील अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि पुढची मळेवाडची जी ग्रामपंचायत आहे ती सुद्धा एक लाख टक्के शिवसेनेचीच असेल असं या ठिकाणी सांगतो. इथंच सांगतो, जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि आता आमचे प्रवेश केलेले चेअरमन साहेब आहेत पार्सेकर, ते त्यांनी दोन शब्द बोलावे अशी मी त्यांना विनंती.
नमस्कार. आज आम्ही उबाठाचे सगळे कार्यकर्ते होतो, परंतु आज आम्ही दीपक भाई, निलेशजी राणे आणि संजू परब साहेब यांच्या उपस्थितीत आणि दळवी साहेब आहेत, राणे साहेब आहेत, यांच्याकडे अगोदर आम्ही काम केलेलं होतं आणि आता परत नवीन आम्हाला एक कामाची संधी मिळालेली आहे. आम्ही कुठल्या पक्षावर आक्षेप घेणार नाही आणि काही हे करणार नाही आम्ही, कारण कसं आहे, आम्ही फक्त काम करणार आम्हाला माहिती आहे. आमच्या गावाचा विकास कसा होईल, आपल्या जिल्हा परिषद मतदारसंघाचा विकास कसा होईल ह्या पाठीमागे आम्ही असतो. परत आमचे वैयक्तिक जे कामं असतात आमचे, ते आमचे कोणीतरी काहीतरी आम्हाला दाता पाहिजे होता, म्हणून आम्ही आता ह्या पक्षात प्रवेश केलेला आहे. तर आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा त्यांचा सन्मान केला पाहिजे आणि आम्ही ज्यावेळी किंवा रात्री अपरात्री कधीही फोन करू त्या फोनाला यांच्याने उत्तर देऊन आमची सगळी कामं केली पाहिजेत, एवढं मी सांगतो. आणि आता माझ्याबरोबर माझी विकास सोसायटी आहे आणि ग्रामपंचायत सदस्य परत आमचं एक आहे. म्हणजे सगळ्यांनी आमच्यावर विश्वास ठेवून सगळ्यांनी प्रवेश केलेला आहे. त्या प्रवेशाला कुठे तडा जाता कामा नये एवढीच आम्ही काळजी घेणार.